Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat Khalapur मतदारसंघात sudhakar ghare हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होते. विरुद्ध असलेल्या Mahendra Thorve आणि nitin sawant यांच्यासोबत तिरंगी लढतीमध्ये sudhakar ghare उतरले होते. अपक्ष उमेदवार म्हणून तुम्हाला यश मिळेल का, जनता तुम्हाला कौल देईल का, असे प्रश्न sudhakar ghare यांना वारंवार विचारले गेले. पण sudhakar ghare यांनी एकोणनव्वद हजार एकशे सत्याहत्तर मतं घेऊन एक इतिहास रचला. karjat Khalapur मतदारसंघातल्या राजकीय इतिहासात आजपर्यंत एवढी मतं कोणत्याही अपक्ष उमेदवाराला पडली नव्हती. कार्यकर्त्यांची मेहनत आणि जनतेनं दिलेलं प्रेम यामुळेच एवढ्या मतांची बेरीज शक्य झाली, असं sudhakar ghare म्हणाले. निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानं खचून न जाता पुन्हा जोमाने कामाला लागूयात, असं म्हणत sudhakar ghare हे नवसंकल्प सभेतून कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. सत्तावीस नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता रॉयल गार्डन karjat या ठिकाणी या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. sudhakar ghare यांच्याशी संवाद साधत त्यांना भेटण्यासाठी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते या नवसंकल्प सभेला उपस्थित असणार आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.